नमस्कार मंडळी, welcome to my channel. चला, आपला अस्सल महाराष्ट्रीयन हा पदार्थ सर्वांना जाम आवडतो बरं का. आपल्या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक सिटीचीच या मिसळची चव एकदम वेगवेगळी आहे, खायची चव भन्नाटच आहे. चला, त्या सोप्या पद्धतीची आपण आज मिसळ बनवूया. मी जशी बनवते तसंच तुम्हाला दाखवते आहे. थोडंसं खोबरं, कांदा आणि थोडंसं लसूण घेतलेलं आहे, आलं पण टाकून घेतलेलं होतं मी. नंतर यांना थोडंसं अर्धा चमचा तेल टाकून भाजून घेऊया. म्हणजे जास्तही काळं नाही करायचं आहे, फक्त हलका त्याचा कच्चापणा जाईपर्यंत याला रोस्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर थंड करून झालं की लगेच याला मिक्सरच्या जारमध्ये ओतून घेतलं. हे मी तवा मी दुसऱ्या गॅसवर ट्रान्सफर केला. एका छोट्या पातेल्यात मी पाणी गरम करायला ठेवलेलं होतं. मटकीला पण एकदम छान असे मोड आलेले होते. मी आहे ना हे मटकीला मोड येण्यासाठी मिशोवरून मागवलं होतं. जर तुम्हाला सुद्धा हवं असेल तर नक्कीच मला कमेंट करा, मी तुम्हाला त्यांची लिंक देईल. त्यानंतर बघा, हे मटकी पण ह्या पाण्यामध्ये ओतून घेतले, हळदी आणि मीठ टाकून घेतलेलं आहे. 3 ते 4 मिनटं त्याला पाण्यामध्ये उकळून छान मटकी मऊसर शिजतात. त्यानंतर मिक्सरमध्ये थोडंसं कोथिंबीर घेतलेली आहे आणि आता आपण कांदे टमॅटो जे भाजून घेतले होते ते पण टाकून घेऊ. थोडंसं पाणी टाकून त्याची पेस्ट तयार करून घेऊया. सोबतीचं ते मटकी पण शिजलेलं होते म्हणून मी परत ते साईडला ठेवलं. एक पातेलं किंवा कढाई ठेवायची आहे आणि जर मिसळ म्हटली तर भरपूर प्रमाणात तेल येणारच. तेलशिवाय तर त्याचे कट म्हणजेच रस्सा सुंदर बनत नाही, म्हणून भरपूर प्रमाणात तेल किंवा तुम्हाला आवडेल तेवढं पण टाकू शकतात. जिरे, कढीपत्त्याची फोडणी तयार करून घेतलेली आहे. थोडेसे बेसिक मसाले यूज केलेले आहेत. मसाल्यांना छान भाजून घ्यायचे म्हणजे कच्चापणा पूर्ण जायला हवा. तयार करून घेतलेली पेस्ट टाकायची. पेस्ट पण छान तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायची आहे. सोबत थोडी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि हा रस्सा इतका जबरदस्त बनला होता ना, खूपच टेस्टी बनलेला होता. जास्त तिखटही नाही, जास्त फिकाही नाही, पण इतका सुंदर की चवच एकदम भारी आली. त्यानंतर आहे ना ह्या रस्स्यामध्ये जे आपण मोड आणून घेतलेले मटकी शिजवून घेतलेले आहेत ना, तेच पाणी टाकायचं आहे आणि वरून तुम्हाला पाहिजे तर तुम्ही अजून पण पाणी इथं ॲड करू शकता. तुम्ही या फोडणीमध्ये सुद्धा मटकी ॲड करू शकता किंवा सेपरेट ठेवलं तरी चालेल. आता मी याच्यामध्ये परत थोडंसं पाणी टाकून घेतलं मिक्सरमध्ये, राहिलेला मसाला तो पण निघून जातो. मीठ टाकून घेतलं, थोडंसं रस्स्याला दुसऱ्या गॅसवरती उकळवायला ठेवलं होतं. आता मिसळ जर म्हटली ना तर पापडशिवाय अपूर्णच असते बरं का, ते पण उडदाचे बरं का. मस्त असे उडदाचे पापडसुद्धा तळून घेतलेले होते मी 4 ते 5. दही घेतलेली आहे, फरसाण घेतला, लिंबू, कांदा सर्व ताट इथं रेडी केलेला आहे आणि आपली साधी सोपी मिसळ इथं तयार झालेली आहे. मिसळचा सर्वात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे तो रस्साच असतो. तुम्हीसुद्धा ह्या पद्धतीचा रस्सा नक्की करून बघा, तुम्हालासुद्धा आवडेल. आणि कशी वाटली बरं तुम्हाला माझी आजचा व्हिडिओ? एकदम साधा सोपा होता, नक्कीच करून बघा तुम्हीसुद्धा. आणि जराही आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. इन्स्टाला फॉलो केलं नसेल तर तुम्ही तिथेही फॉलो करा.